नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज नागपंचमी आणि नागपंचमीनिमित्त आपल्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या दिवसाबद्दल अशी आख्यायिका आहे की भगवान श्रीकृष्णाने यमुना नदीमध्ये श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी कालिया नागाचा पराभव करून त्याच्यापासून इथं वावरणाऱ्या सजीवांच्या प्राणाचे रक्षण केले होते. तेव्हापासून ह्या दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जातो किंवा मग नागाची पूजा केली जाते. तर अशा पद्धतीने आपल्या भारतामध्ये संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या पद्धतीने नागराजाची पूजा केली जाते. त्याच्यामध्ये शिराळा हे गाव आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तुम्ही आज कुठल्याही चॅनलवर ओपन केलं तर शिराळा गावाबद्दल टाकलं तुम्हाला माहिती होऊन जाईल. पण अशाच पद्धतीने प्रत्येक ठिकाणी पूजा आपापल्या परीने भाविक करत असतात नागराजाची, नाही का? तर त्यापैकीच एक चिखली धरण, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ, तर चिखली हे गाव आणि इथं असलेले जे डाखोरे कंपनी आहे, तर सर्व भावकी एकत्र येऊन या ठिकाणी अशा प्रकारे पूजेचा म्हणा किंवा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतात. त्याच्यामध्ये त्यांना गावकरी काही सहकार्य करतात आणि त्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मग सर्व एकत्र जमा होऊन मोठ्या आनंदात आणि प्रसन्न वातावरणात महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करतात आणि आपले जे सोयरे धायरे आहेत त्यांना बोलावून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करतात. तर हे पाहू शकता या ठिकाणी म्हणजे लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्व जे भावकी किंवा चिखली या गावचे गावकरी आहेत ते या ठिकाणी जमलेले आहे आणि मोठ्या उत्साहात आणि आनंदात त्यांचा हा कार्यक्रम सुरू आहे. तर आपल्या इकडे अशा पद्धतीने पूजा केली जात असेल आणि चांगला उपक्रम आहे, नाही का? आपलं पूर्ण परिवार एकत्र येणं आणि आनंदात उत्सवात असे सण साजरे करणं. बाकी दिवस तर आपले कामाकामातच चालले जाते, पण अशा वेळेस सर्व लोक एकत्र येते आणि आपापल्या परीनं देवाची जे काही आस्था, आराधना, पूजा आहे ती केली जाते, नाही का? तर एक यांची ही परंपरा मागच्या 40-50 वर्षापासून सुरू आहे असं सांगतात ते. आणि हे म्हणजे आपल्या सोयऱ्याचं गाव आहे, आपल्या म्हणजे ताईचं गाव आहे, ताई राहते या गावामध्ये, म्हणून मी भाऊजीला हा व्हिडिओ पाठवण्याचा आग्रह केला आणि त्यांनी हे व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कोणी इच्छा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगून द्या. आपल्या इकडे अशा प्रकारची पूजा होत असेल तर मला व्हिडिओ पाठवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा नागपंचमीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नागराजाकडे प्रार्थना की सर्व शेतकऱ्याचं शेतामध्ये, रानामध्ये गाई गुरं चारत असताना, काम करत असताना देवा रक्षण कर, एवढीच आपल्या चॅनलकडून प्रार्थना. आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. ठीक.